आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज संध्याकाळी आठ वाजता राष्ट्राला संबोधित करणार आहेत. गेल्या बावीस एप्रिल रोजी करण्यात आलेल्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यात पंचवीस भारतीय आणि एका नेपाळी नागरिकाचा मृत्यू झाल्यानंतर भारतानं सुरू केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर मोदींचं हे भाषण असणार आहे. दरम्यान, आज दुपारी पंतप्रधान मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्ली इथं त्यांच्या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक झाली. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर, राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल, संरक्षण प्रमुख जनरल अनिल चौहान, तिन्ही सशस्त्र दलांचे प्रमुख आणि अनेक वरिष्ठ अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. भारतानं ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून संपूर्ण जगाला दहशतवादाविरुद्धच्या लढाईचा एक निर्णायक संदेश दिला आहे, असं भाजपानं म्हटलं आहे. भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी आज नवी दिल्ली इथं पत्रकार परिषदेत ही भूमिका स्पष्ट केली. पाकिस्तानला एकटं पाडून दहशतवादाविरुद्धचा लढा अधिक तीव्र करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरातल्या वीस राष्ट्रांच्या प्रमुखांशी थेट चर्चा केल्याचं आणि सौदी अरेबिया, अमेरिका आणि अनेक इस्लामिक राष्ट्रांनी भारताच्या भूमिकेला पाठिंबा दिल्याचं त्यांनी सांगितलं. भारत आणि पाकिस्तान यांच्यात निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर नागरी उड्डाणांसाठी बंद केलेली बत्तीस विमानतळं आता सुरू झाली आहेत. भारतीय विमानतळ प्राधिकरणानं आज पत्रकाद्वारे ही माहिती दिली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळानं मार्च दोन हजार पंचवीसमध्ये घेतलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे, असं मंडळाच्या अधिकृत पत्रकात सांगण्यात आलं. विद्यार्थ्यांना त्यांचे विषयनिहाय गुण मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळांवर पाहता येतील. सहकार चळवळीचं सिंहावलोकन करून त्या माध्यमातून ग्रामीण अर्थकारण अधिक प्रगतिशील करण्यासाठी आणि सामान्य शेतकऱ्याला यात जोडून घेण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. सहकाराचं सक्षमीकरण आणि शासनाचं धोरण या विषयावर आयोजित परिसंवादात ते आज बोलत होते. उत्तराखंडमधील केदारनाथ मार्गावर गौरीकुंड इथून घोडा आणि खेचर सेवा पुन्हा सुरू झाली आहे. घोड्यांना विषाणूजन्य आजाराची लागण झाल्याच्या भीतीमुळे या सेवा तात्पुरत्या थांबवण्यात आल्या होत्या. तपासणीनंतर डॉक्टरांनी केवळ एक हजार सातशे नऊ जनावरांना सेवेसाठी योग्य असल्याचं घोषित केलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.